या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
शहरातील बेशिस्त व विनापरवाना वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांविरोधात शनिवारी सकाळी कन्ना चौक परिसरात शहर वाहतूक शाखेच्या वतीनं विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेवेळी शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून वाहनधारकांची तपासणी करण्यात आली. यावेळी गाडी चालवताना मोबाईलवरून बोलणे, ट्रिपल सीट जाणं, रिक्षामध्ये अतिरिक्त सीट्स बसवून प्रवास करणाऱ्या रिक्षा चालकावर सुद्धा यावेळी कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे कन्ना चौक परिसरातून जाणाऱ्या अनेक वाहनधारकांनी आपला रस्ता अन्य मार्गाकडे वळवला.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.